Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर न्यूजच्या हाती आलेली आत्ताची सर्वात मोठी बातमी.
nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. OBC मेळाव्यात धुडगूस घातल्याप्रकरणी 1 जण पोलिसांच्या ताब्यात. आज शनिवारी अहमदनगर शहरामध्ये OBC महा एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये धुडगूस घातल्याप्रकरणी अहमदनगर पोलिसांनी एका तरुणाला ताब्यात घेतले. या तरुणाने मेळाव्यामध्ये येऊन फलकबाजी केल्याप्रकरणी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्यामुळे काही काळ विराट सभेच्या मागील बाजूस धावपळ झाली. उत्कर्ष गीते असं या तरुणाचं नाव आहे. दरम्यान त्याला कारवाईसाठी कोतवाली पोलिसांनी पोलीस ठाण्यात हजर केलंय. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.